कोकणात गणपती गौरीचा सण मोठ्या उत्साहात साजरा होत असतो. त्यातच उत्तर कोकणातील ठाणे जिल्ह्यात विशेष करून गौरीचे आगमन होत असते. या गौरीच्या सणाला शेतकरी वर्ग मोठ्या उत्साहात आपल्या पारंपरिक गौरीचे पूजन करत असतो. गौरी पूजनाच्या दिवशी शेतकरी रानावनात जाऊन, शेताबांधावर जाऊन पावसाळ्यात ज्या काही वनस्पती रानावत असतात त्या वनस्पती घेऊन आपल्या घरी येत असतो आणि मान सन्मानाने मोठ्या भक्तिभावाने या वनस्पतींना पूजन करून या वनस्पतीमध्ये विशेष करून करटोळीचा ताना करडून दिंड्याची पानं, रानातील चरडा, लवळा असे विशेष करून गौरीची फुलं सोबत घेऊन आपल्या घरी येत असतो. परंपरानुसार निसर्गाची पूजा मोठ्या भक्तिभावाने शेतकरी करीत असतो.